होईल. मग जर एखादं व्हेकल मिळालं नाईलाज म्हणून का होईना, पण आपण त्या व्हेकलमध्ये टाकू आणि जाऊ. तर पण त्या दिवशी त्या यमुना एक्सप्रेसवेवरून आहे ना असे छोट्या मोठ्या गाड्या जात नाही, कधी टोल जास्त असावा वगैरे वगैरे, काहीच मिळालं नाही. मग उपाय होता की एक पोलीस स्टेशन होतं, तिथं राहायचं रात्री. पण तो पोलीसच म्हणाला की तुम्ही बिनधास्त जाऊ शकता म्हणे वृंदावनला, जा जा म्हणे, काही प्रॉब्लेम नाही आहे. मग मी आहे ना रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी मग मी याला पोचलो वृंदावनला. हां, तर वृंदावन वृंदावनला पोचल्यानंतर तिथंसुद्धा रात्री तिथेही एका लॉजमध्ये राहिलो. तो मुलगा खूप चांगला होता. तर त्यांनी माझी हे सगळी ऐकलं आहे लडाख कन्याकुमारीच्या राईडबद्दल, त्यांनी माझे बरेच पैसे कमी केले. मी त्याला म्हटलं काही गरज नाही कमी करायची आहे, मला पेन्शन आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे. पण त्यांनी तो म्हणाला की एवढं तर म्हणे मी स्वप्नातही विचार करू शकत नाही एवढं करेल म्हणून. तर त्यांनी कमी पैसे. आणि त्या रात्री मग दहा साडेदहा झाले होते, हॉटेल बंद बंद झाल्या होत्या, त्यामुळे मग जेवणाचं संपलं <laughs> विषय. अच्छा, मग नंतर तिथून आहे ना याला आलो, आपल्या म मथुरेला आलो. कृष्ण जन्म मंदिर वगैरे बघितलं. द्वारकाधीश मंदिर चार वाजेपर्यंत बंद असणार होतं, म्हणून मग मी पुढे निघून गेलो, भरतपूरला गेलो. भरतपूरला आहे ना आमच्यासोबत जेव्हा मी कैलास मानसरोवर यात्रा केली होती तर तेव्हा आमच्यासोबत एक तिथले डॉक्टर होते, ऑर्थोपेडिक डॉक्टर. तर मग मी त्यांना हॉटेलमध्ये गेलो, नंतर मी त्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर ते आले. मग नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी तिथं जे हे आहे ब बर्ड सँक्च्युरी, की जी वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, पुन्हा आम्ही दोघांनी एकत्र बघितली. आणि अशा रीतीनं नंतर मग आम्ही पुढे निघालो. आणि प नंतर त्याच्यानंतर आग्र्याला आलो. आग्र्याला आल्यानंतर आहे ना काय झालं की आग्र्याला पोचलो आणि माझी सायकलमध्ये प्रॉब्लेम यायला लागला. तर मग मी एका दुकानात गेलो, तर ते म्हणाले की तो मनुष्य म्हणाला की हे बघा म्हणे मी खूप सिनियर मनुष्य आहे वयाने, मला रात्री दि डोळ्याचा प्रॉब्लेम येतो दिसायला, तर याच्यामध्ये ते खूप मायन्यूट काम आहे, तर हे म्हणे मला तुम्हाला उद्या सकाळी दहालाच यावं लागेल, मी द रात्रीच्या वेळेस करू शकत नाही. मग मी त्याला म्हटलं हो मग मी दहाला आलो म्हणजे मग तुम्ही दुरुस्त करणार, मग अकरा बारा होतील, माझे महत्त्वाचे सहा तास जातील सायकलिंगचे, तर तुम्ही काहीतरी मला मार्ग सांगा. मग त्यांनी सांगितलं, एक दुकान सांगितलं की त्या दुकानामध्ये म्हणे एक मुलगा आहे छोटू म्हणून, तो नक्की करेल म्हणे तुमचं काम. मी त्या दुकानात गेलो, तो मुलगा भेटला, त्यांनी तो जोपर्यंत करत होता तोपर्यंत मी देवाला प्रार्थना करत होतो, देवा काहीही कर पण ही बाबा ह्या सायकल दुरुस्त झाली पाहिजे, म्हणजे माझे सहा तास वाचतील. तर पण त्या मुलांनी केली ती सायकल दुरुस्त आणि मला खूप आनंद झाला. त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला. वयाचा परिणाम असेल कदाचित <laughs> पण खूप मला बरं वाटलं ते. आणि नंतर आग्र्यावरून याला आलो, आपल्या ग्ला ग्लाव्हेरला आलो. ग्लाव्हेरवरून नंतर झाशी वगैरे असं करत करत नंतर आपलं हे भोपाल इंदोर भोपाल इंदोर वगैरे करत करत आणि नंतर याला महाराष्ट्रात शिरलो. नंतर वेरूळ आणि अजिंठा वेरूळ वगैरे केलो. तर मधल्या काळामध्ये एका दिवशी रात्रीच्या वेळेस राहायचं होतं, तर एक बार होता, तर त्या बारमध्येच आजूबाजूला कुठंच राहायची व्यवस्था नव्हती. आणि त्या बारमध्ये आजपर्यंत मी कधी असं हॉटेलमध्ये बारमधल्या वरच्या रूममध्ये वगैरे कधी राहिलेलो नव्हतो, पण पर्यायच नव्हता. पण <laughs> त्या दिवशी एक रात्र एक तो एक वेगळा अनुभव. आणि नंतर अजंठा वेरूळ घृष्णेश्वर करून नंतर औरंगाबाद वगैरे, आणि नंतर मग पुढे तुळजापूरला जायचं होतं. पण मग मी विचार केला की म्हटलं हे लांबचं डिस्टन्सपेक्षा आपण पंढरपूर करू, सॉरी पैठण करू, आपेगाव करू आणि नंतर तुळजापूर करू. मग मी असा प पैठण, तुळजापूर, आपेगाव आणि करून मग मी नंतर तुळजापूरला आलो. तुळजापूर दर्शन वगैरे केलं आणि नंतर मग एका मेडिकल शॉपवाल्या मुलाला पुढचा पंढरपूरचा रस्ता विचारायला गेलो. दोन रस्ते होते, तर त्यातला म्हटलं कोणता घेऊ वगैरे वगैरे. तर तो म्हणाला की तुम्ही हायवेचाच रस्ता घ्या, छोटा रस्ता घेऊ नका. नंतर त्यांनी राईड वगैरे माझी बघितली, ऐकली आणि त्यांनी पाच सात हे काढल्या इलेक्ट्रॉल पावडरच्या ह्या आणि मग मला दिल्या. मी म्हटलं मग मी म्हटलं आता लडाखपासून इथपर्यंत आलो, मला एकही ल लागली नाही आणि पुढे लागणार नाही मला याची खात्री वाटते, म्हटलं मला नको आहे. पण तो ऐकायलाच तयार नाही. मग शेवटी मी एक घेतली त्याच्याकडून आणि त्याला प बाकी परत केले. तर अशा रीतीनं मग नंतर याला प पंढरपूरला आलो आणि नंतर विजयवाड्याला, नंतर पलीकडे मंगळवेढा करून गेलो. पण तेव्हा मंगळवेढ्याला दामाजी पंतांच्याबद्दल नंतर कळलं मला. तर तेव्हा नाही तर तिथं मंदिर आहे मंगळवेढ्याला, गेलो असतो. तर नंतर विजापूरला गेलो. तर विजयपूरला गेल्यानंतर काय झालं माहिती आहे का की संध्याकाळी सात वाजता जेव्हा मी शिरलो तेव्हा असे फटाके वा वाजत होते खूप जोरात जोरात, लोक आनंद असा आनंद व्यक्त करत होते. मग मला लक्षात आलं की आज म्हटलं आपला चंद्रयान याच्यावर उतरणार आहे, चंद्रावर उतरणार होता चंद्रयान थ्री. आणि मग मी एकाला विचारलं की म्हटलं ख चंद्रयान थ्री उतरलं का? तो म्हणाला, तोही आनंदाने म्हणाला हो हो हो. त्यावेळेस मला असं वाटत होतं की बस आपण आता त्याला मिठी मारून आनंद व्यक्त करावा, पण सायकल माझ्या पायात होती, ते मी करून होतो. पण सगळे लोक भारत माता की जय जय वगैरे असे घोषणा देत होते. मी त्यांच्यात सामील झालो लहान मुलासारखा. <laughs> आणि नंतर हे झालं, पुढे गेलो. नंतर तिथं रात्री राहिलो विजयपूरला विजयपूरला आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो मी ॲज युजल अंधाराचा द थोडा दिवस निघतो त्याच्या अगोदर. तर मी बघितलं तर की एक चौकामध्ये एक मुस्लिम लेडी, तिचा तो बुरखा होता इथपर्यंत आणि त्याच्याहून समजत होती मुस्लिम आहे म्हणून. तर ती चहाचा स्टॉल होता तिचा. तर मी विचार केला की ही बाई केव्हा आली असेल, पाच वाजता वगैरे आली असेल, आता सहा वाजता आहेत, पाच वाजता आली असेल. आणि त्याच्या अगोदर म्हणजे विजयपूरच्या अगोदर असं कधी आपण कोणी मुस्लिमच काय हिंदू स्त्रियासुद्धा चहाच्या टपऱ्या चालवतात वगैरे असं कधी बघितलं नाही. तेव्हा मला जाणवलं की आता साऊथ इंडिया सुरू झाला आणि साऊथ इंडियामधलं एक लॉ अँड ऑर्डर सिस्टीम खरोखर चांगली असते इन जनरल, आणि स्त्रियांनाही बऱ्याच स्वातंत्र्य किंवा काय असेल ते असतं. मग तो फरक मला तिथं थोडा जाणवला.
आणि नंतर मग मी चालू लागलो. तर माझा काय ना प्रोग्रॅम जो होता तर तो असा काही फिक्स नव्हता. कोणी सांगितलं की बाबा आता इथं हे चांगलं आहे, मी ते इन्क्लूड करायचो. मग थोडंसं पुढे गेल्यानंतर एक रस्त्याने मॉर्निंग वॉकला गेलेला गृहस्थ होता. तो म्हणाला की अहो तुम्ही असं करा की पुढे आहे ना ते बसवण्णा म्हणून एक आहे कर्नाटकमध्ये, वीरशैव वगैरे, तर त्यांचं म्हणे जन्मस्थळ आहे बसवण्णा बालेवाडी, तुम्ही तिथं जा म्हणे नक्की. मग मी तिथं गेलो. पण त्याच्याच बाजूला संगम कडाली म्हणून की जिथं त्यांनी समाधी घेतलेली आहे, तर ते तिथं बाजूला होतं पण मला माहीत नव्हतं म्हणून ते राहिलं. त्याच्यानंतर मग मी ऐहोलेला आलो. ऐहोले नंतर बदामी वगैरे हे केलं. आणि नंतर एक हिरे बंकाल म्हणून ठिकाण आहे, तर ते ते हे आहे टेंटेटिव्ह वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, ते मला घ्यायची होती. मग मी निघालो आणि माझा बघितले दोन रस्ते आहेत, एक मोठा रस्ता आहे, एक शॉर्टकट आहे, आपलं नेहमीचं डोकं. मग मी त्या शॉर्टकट शॉर्टकट घेतला आणि गेल्यानंतर बघितलं पुढे तर एक दी एंड आहे ना. त्याच्या अगोदर म्हणजे मला एक शिक्षक भेटले होते, रस्त्याने स्कूटरने जात होते. मग थोडंसं आम्ही बोललो. तर थोडंसं पुढे गेल्यानंतर बघितलं तर ते एक शाळा होती एका खे खेड्यामध्ये. तर ते शिक्षक बाहेर उभे आणि नंतर आल्यानंतर मला त्यांनी शाळेत बोलवलं. खूप सगळे मुलं एकत्र झालेले होते शाळेतले. मग ते त्यांनी म मला विश वगैरे केलं, मी त्यांना त्यांच्याशी आमचं बोलणं वगैरे झालं, त्या मुलांशी खूप बरं वाटलं. आणि नंतर मग पुढे गेल्यानंतर त्या रस्ता दी एंड होता. तर मला तर तिथं त्या ठिकाणी जायचं होतं. मग त्या लोकांना विचारलं आता कसं जायचं, तर ते म्हणाले की तुम्ही आता जवळजवळ पाच सहा किलोमीटरचा हे फॉरेस्ट आहे आणि त्या फॉरेस्टमधून तुम्हाला जावं लागेल. आणि मग मी फॉरेस्टमधून चालायला लागलो. तर रस्ता अशी पाऊलवाट क होती वगैरे वगैरे, दगडं वगैरे होती, त्याच्यावरून सायकल चालवणं कठीण होतं. पण मग मी सायकल घेतली, मग ढोक ढकलायला लागलो. पण त्या फॉरेस्टमधून आहे ना एक भीती वाटायला लागली की याच्यातून <laughs> वाईल्ड लाईफ जर आलं तर काय करायचं, कारण वाहतूकच काही नव्हती त्याच्यातून, आणि त्याच्यातही अस्वल किंवा चित्ता वगैरे आला तर काय करायचं असं. पण निघालो मी त्याच्यातून, पाच सहा किलोमीटरचा तो फॉरेस्ट पार केलं. नंतर ते हिरे बंकालला तिथं गेलो. तर ते हिलवर होतं, ते जे ठिकाण होतं ते हिल, आणि तिथं खाली दोन हे होते, एक एजंट सॉरी गाईड होतं. तर तो गाईड म्हणाला की म्हणे पुन्हा वर तुम्ही जाल तर त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा वाईल्ड लाईफ लागायची खूप जास्त शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही एकटे वगैरे जाऊ नका. पण मग जो दुसरा जो यंग मनुष्य होता त्यांना त्यांनी सांगितलं की म्हणे ते ॲरो वगैरे आहेत लावलेले आणि त्या ॲरोनी जा आणि त्याच रस्त्याने परत या, आणि तुम्हाला म्हणे फक्त थोडं व्हिजिलंट राहा. तसे म्हणे वाईल्ड लाईफ असं दुपारच्या वेळेस वगैरे फिरत नाही म्हणे, ते ते रात्रीच फिरतात. मग मी वरपर्यंत गेलो, ते बघितलं, पुन्हा फोटो घेतले, पुन्हा खाली आलो. पण थोडीशी भीती एक डो होतीच की बा अस्वल किंवा असे प्राणी आले की किंवा चित्ते वगैरे तर काय वगैरे वगैरे असं. नंतर मग हां नंतर मग तिथून याला आलो पंपा सरोवर. पंपा सरोवर एक पाच सरोवर भार पाच सरोवरांपैकी एक सरोवर आहे. नंतर बाजूला एक अंजनेयाद्री आहे.
हम्पीच्या जवळ, की जिथं हनुमानाचा जन्म झालेला आहे असं म्हणतात. नंतर तिथून हम्पीला गेलो आणि हम्पीला माझ दोन तीनदा गेलो, अगोदर फोटोग्राफीसाठी सुद्धा गेलेलो होतो, त्यामुळे मग मी इथं जास्त वेळ घालवला नाही, सरळ मग याला गेलो, हॉस्पिटलला राहिलो. आणि नंतरचा प्लॅन माझा असा होता तेव्हा की आपण बंगलोर मार्गे कन्याकुमारीला जायचं. पण मी नंतर बघितलं बंगलोरच्या रस्त्याने तर काही नाही आहे फारसं, मग आपल्याला ब छान काहीतरी बघायचं असेल, चांगल्या स्थळांना भेटी द्यायचं असेल, मग म्हैसूर मार्गे मी बघितला. तर म्हैसूर मार्गे आहे ना एक हे होतं, बेलावडी म्हणून एक ठिकाण होतं, हळेबीडू होतं, नंतर बेलूर होतं. तर हे हळेबीडू बेलूर हे या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये येतात. तर मग मी तिथून बा बेलावडीला गेलो. त्यानंतर रस्त्यामध्ये बेलावडीला मंदिराची फोटोग्राफी केली. नंतर तिथून आहे ना एक मनुष्य भेटला रस्त्याने पुढे जा हळेबीडूकडे जाताना. तर तो मनुष्य आहे ना म मला विचारलं असतं माझ्या राईडबद्दल, मी त्याला सांगितलं सगळं, त्याला एवढा आनंद झाला. तर त्यांनी काय केलं माहिती आहे, आपली पायातली चप्पल काढली, बाजूला झाला आणि मला मिठी मारली. मी सुद्धा मग त्याला मिठी मारली. न म्हणजे त्याला एवढा आनंद झाला होता की बा असा एक मनुष्य आहे किंवा काय ते, त्याच्या भावना आता ॲक्च्युअली मला माहीत नाही. पण नंतर मग तो म्हणाला ठीक आहे, पुढे गेला, एका चहाच्या दुकानावर थांबला. गेल्यानंतर मी गेल्यानंतर तिथं त्यांनी मला स्नॅक्स वगैरे दिला, चहा दिला आणि पाण्याची बाटली वगैरे सोबत दिली आणि माझा इंटरव्ह्यू घेतला आणि तो रेकॉर्ड केला त्यांनी, व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं त्यांनी त्याच्या ह्याच्यामध्ये. त्याच्या मुलाशी फोनवर बोलायला लावलं मला, मुलांनी प्रश्न विचारले, मी उत्तर दिली वगैरे वगैरे. हे झाल्यानंतर मग मी हळेबीडूला गेलो. तर हळेबीडू आहे ना खरोखर सुंदर ठिकाण आहे. ते मंदिर जे आहे तर त्याचं जे हे आहे त्याच्यावरचं जे कोरीव काम आहे दगडातलं, ते अतिशय सुंदर आहे. मग ॲक्च्युली माझ्याकडे सगळे फोटो आहेत, कधी याचा प्रो वेळ आली आपली तर ते सगळे फोटो दाखवू शकतो. तर अतिशय कार्विंग आहे त्या मंदिरामध्ये, तर तुम्ही हे हळूबिडूला अगदी नक्की जा. त्याच्यानंतर मग बेलूरला गेलो आणि बेलूरवरून नंतर त्याच्यानंतरचं जे हे होतं ते श्रावण बेळगोळा, जे आपलं जैन लोकांचं, तिथं एक गोमटेश्वराची खूप मोठी अशी मर मूर्ती आहे, ते हिलवर आहे का. तर तिथं मग गोमटे तिथं गेलो तर तो एक वॉचमन होता, त्याला विचारलं तर तो वॉच माहिती कसं जायचं वगैरे विचारलं. तर त्या वॉचमनने सुद्धा काय केलं आहे, माझा व्हि व्हिडिओ इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेतला, रेकॉर्ड केला, साधा वॉचमन. पण नंतर तो म्हणाला की म्हणे तुम्ही इथपर्यंत आलात तर आमच्या याला म्हणे जरूर इथं मंदिर मंदिरामध्ये हे आहे, जेवायची वगैरे व्यवस्था आहे, तुम्ही जरूर जेवण करून जा. मी म्हटलं नाही आता ही जेवायची वेळ नाही, पण म्हणे तिथं नक्कीच जा म्हणे, तसं जाऊ नका. मग त्याच्या आग्रहाखातर गेलो, थोडंसं खाल्लं वगैरे. नंतर वर गेलो गोमटेश्वराला आणि दर्शन वगैरे घेऊन खाली आलो आणि नंतर ब गोमटेश्वर तिथून बाजूला गेलो.
तर काय झालं माहिती आहे, एक मनुष्य भेटला पुन्हा, लोक विचारायचे मला. मी माझ्या याला आहे ना असं काही बोर्ड वगैरे लावलेला नव्हता, मुद्दाम नाही लावलेला मी. का माहिती आहे का की खूप लोकं येतात, विचारतात, आपलाही वेळ जातो आणि मग ते टी व्हीवाले येतात, मग वर्तमानपत्रवाले वगैरे येतात, मग ते त्यातही वेळ जातो वगैरे वगैरे, म्हणून मी लावलेलं नव्हतं. पण ते तरी लोकांना ते माझ्या पॅनियर्सवरून ओळखू यायचे, जे सामान मागे ठेवलेलं त्यामुळे ओळखू यायचे की बाबा लाँग डिस्टन्स रायडर आहे हा. मग तो आला मनुष्य, मला विचारायला लागला काय वगैरे तुम्ही काय करता, मग मी सगळं सांगितलं. तर बाजूला आहे ना एक फूड को फूड कार्ट होती, साधी फूड कार्ट. तर तिथं एक मग सिनियर एजचं जोडपं होतं, तर ते फक्त ऐकत होते आमचं कन्झर्वेशन. तर त्या बाईनी जे त्या या त्याच्या मा मालकाला सांगितलं, माणसाला सांगितलं की जा म्हणे यांना एक वॉटर बॉटल द्या. तर त्या गरीब माणसांनी, ते फूड कार्टवाल्यांनी मला एक वॉटर बॉटल आणून दिली याची व मिनरल वॉटरची. मी नाही नाही म्हटलं, पण त्यांनी ऐकायलाच तयार नव्हते. तर सांगायचा मुद्दा की असे हे लोक खूप मदत करायचे असे. आणि नंतर त्या श्रावण बे श्रावण बेडग गोळानंतर मग मी याला जा जायला लागलो आपल्या म्हैसूरकडे. तर <laughs> तर म्हैसूर हे काय म्हणतात त्याला, लोक हे करायला लागले मग. अच्छा <laughs> बरं, ठीक आहे ठीक आहे, अच्छा मी थोडा वेळातच घेतो आता. हां, तर मग म्हैसूरकडे मग म्हैसूरकडे जायला लागलो. पुन्हा दोन रस्ते होते, एक शॉर्टकट, लाँग कट. तर त्या शॉर्टकटमध्ये मला मा पूर्वी अनुभव एक वाईट होते, म्हणजे रस्ता खराब असायचा वगैरे वगैरे. हा जरी लाँग कट असला तरी रस्ता चांगला असायचा. पण तिथं मग नेमका मी विचार करत थांबलेलो होतो कोणता घ्यावा, तेवढ्यात एक मनुष्य आपल्या स्वतःच्या मोटरसायकलवरून आला, छोट्या छोट्या गाडीवरून. आणि मग तो म्हणाला काय विचार करताय, मग मी त्याला सांगितलं हा घेऊ रस्ता की तो घेऊ. तर तो म्हणाला तुम्ही हा घ्या, तुमचे सात किलोमीटर वाचतील. पण मी पुन्हा द्विधा मनस्थितीत होतो. तो मग तो तो मनुष्य पुढे गेला, पण तो पुढे गेल्यानंतर तिथं थांबला, तिथंच थांबला तो आणि माझ्याकडे बघत राहिला. माझा असा विचार होता याला जाऊ देऊ आणि आपण लाँग कट घेऊया, पण तो मनुष्य तिथंच थांबलेला. मग म्हटलं आता काही पर्याय नाही आहे, आपल्याला जायलाच पाहिजे या रस्त्याने, कारण तो मनुष्य काही जायलाच तयार नव्हता. मग मी तो छोटा रस्ता घेतला, झालं ते वाचलं माझं सात किलोमीटर. मग त्यामुळे मी म्हैसूर सिटीमध्ये वेळेवर पोचलो. थोडं खूप अंधार पडायच्या, अंधार पडला होता पण खूप अंधार पडायच्या आतमध्ये पोचलो. आणि नंतर मग तिथून म म त्याच्यानंतर मी याला गेलो, श्रीरंगपटणाला गेलो, चामुंडेश्वरीला वगैरे वगैरे गेलोच गेलो तिथं. पण त्याच्या श्रीरंगपटणाला गेलो तर श्रीरंग श्रीरंगम तामिळनाडूमधला, श्रीरंगपटणा कर्नाटकमधला आणि अजून कर्नाटकमधला सेवन सेवन समुद्र असा सा. तर ते असे तीन जे मंदिर आहेत ते विष्णूचे मंदिर आहेत. आणि हे तीन मंदिरांची विशेषता काय माहीत आहे का, की हे कावेरी नदीमध्ये असलेल्या बेटावर आहेत.
कावेरी नदीमध्ये तीन बेटं आहेत. त्या तीन बेटांवर ही तीनपेक्षा जास्तही असावेत, पण त्या बेटांवर ही विष्णूचे मंदिर आहेत. तर त्याला तर ते मंदिरं जे वैष्णव लोक आहेत तर त्यांच्यामध्ये त्यांना खूप महत्त्व असते. तर मी म्हटलं मग मी श्रीरंगपटणाला गेलो, तिथं मंदिर बघितलं. नंतर तिथून मग मी त्या याला गेलो, सेवन समुद्र म्हणून ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी गेलो, ते मंदिर बघितलं, ते त्या बेटावर आहे कावेरी नदीतल्या. तर रस्त्यामध्ये काय होतं माहिती आहे का की ॲक्च्युली हळेबीडू, बेलूर आणि अजून एक मंदिर आहे, तर ते मंदिर यांचा तिघांचा समूह आहे वर्ल्ड हेरिटेजमध्ये. पण मला त्या मंदिराबद्दल माहिती नव्हतं, म्हणजे अभ्यास कमी पडला. बाजूला असल्यानंतरसुद्धा मी तिथून बायपास झालो. अच्छा, नंतर मग तिथून ते मंदिर बघितल्यानंतर पुढे जायचं होतं. तर पुढे आहे ना तामिळनाडू आणि कर्नाटकची बॉर्डर होती, तिथं जंगल होतं खूप. आणि ऐकलं होतं की त्या ठिकाणी हत्ती असतात, त्या जंगलामध्ये हत्ती असतात. तर एक थोडीशी भीती होतीच, पण मग मी एकाला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की म्हणे तसे हत्ती लांबून असतात, ते दिवसा येत नाही, सहसा दिवसा रस्ता क्रॉस करत नाही, तर तुम्हाला काही बहुतेक त्रास होणार नाही म्हणे, तुम्ही जा, फक्त थोडं व्हिजिलंट राहा. म्हटलं ठीक आहे. मग मी ती माझी रात्री मानसिक तयारी केली. नंतर मी गेलो. तर गेल्यानंतर काय झालं माहिती आहे का की तिथं बघितलं, त्या जेव्हा मी बॉर्डरला पोचलो तामिळनाडूच्या कर्नाटक त्या बॉर्डरला, तर तिथं वाचलं तर ते होतं Sathyamangalam tiger reserve, tiger reserve. तर म्हटलं बापरे, आता तर टायगरशी संबंध आहे. <laughs> आणि मी काय केलं होतं, एकदा ताडोबाचं मंदिर, आपला इथं ताडोबा आहे ना, तर त्याचं मी एक चित्र बघितलं होतं की तिथं आहे ना चंद्रपूरवरून चिमूरला की काहीतरी एक एस टी जाते आणि ती ताडोबामधून जाते बरोबर, पूर्ण याच्यातून क्रॉस करून. आणि त्या एस टीच्या समोर एक आपला वाघ आलेला बसलेला, एस टी तिथं उभी आहे आणि जोपर्यंत तो वाघ जात नाही तोपर्यंत एस टी तिथं थांबून राहिली. ते मी चित्र बघितलं होतं की म्हटलं आता ते टायगर रिझर्व आहे, हे टायगर रिझर्व म्हणजे असं नाही की वाघ दुपारी नसतोच, येतच नाही असं. तर ती एक मग भीती.